नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायली आरशासमोर थांबलेली असते आणि आरशासमोर थांबून ते मंगळसूत्राला ती म्हणत असते, हे मंगळसूत्र पुन्हा मला गळ्यात घालायला मिळेल की नाही अशी शंका होती, पण आता मात्र दृढ निश्चय आणि विश्वास झालेला आहे की हे मंगळसूत्र फक्त आणि फक्त माझं आहे, ह्या मंगळसूत्रावर फक्त माझा अधिकार आहे आणि हे मंगळसूत्र मी कायमस्वरूपी जपणार आहे, असं म्हणत तिने त्या मंगळसूत्राचं चुंबन घेतलेलं आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की पूर्णाजी अर्जुनला फोर्स करत असते की तुला तन्वीशी लग्न करायचंच आहे. यावरती पूर्णाजी अर्जुनला म्हणते, अर्जुन मी तुला शेवटचं विचारते, तू तन्वीबरोबर लग्न करणार आहेस की नाही? यावरती अर्जुन मात्र चिडून म्हणतो, मी ही तुला शेवटचं सांगतोय, मी ह्या तन्वीबरोबर कधीच लग्न करणार नाही. अशा भाषेमध्ये दोघांमध्ये वाद होताना आपल्याला दिसणार आहे. तर पूर्णाजी अर्जुनला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण अर्जुन मात्र समजून घेण्याचा कोणालाही प्रयत्न करत नाही आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे लगेच पूर्णाजी अर्जुनला खूप मोठ्याने आवाज देते आणि मोठ्याने आवाज दिल्यानंतर सगळेजण पूर्णाजीकडे पाहायला लागतात. तर अर्जुनसुद्धा एकाच ठिकाणी थांबून पाहायला लागतो. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की पूर्णाजीच्या छातीमध्ये दुखायला लागलेलं आहे. तर पूर्णाजी हे सगळं नाटक करत आहे का खरंच पूर्णाजीच्या छातीमध्ये दुखायला लागलेलं आहे हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच कळेल. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं, तन्वी बरोबर राहायला हवं की सायली बरोबर राहायला हवं, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.